नमस्कार, माझ्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, काँग्रेसमध्ये पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार. दोन बड्या नेत्यांनी ठोकला काँग्रेस पक्षाला रामराम. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत अस बसताना दिसत आहे. नुकतेच काँग्रेसच्या दोन बड्या नेत्यांनी पक्ष सोडला आहे. त्यातच काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता आहे. कारणही तसंच आहे. मध्य प्रदेशाचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस पक्षाचे नेते कमलनाथ आणि त्यांचे पुत्र नकुलनाथ यांनी काँग्रेस पार्टीचे नाव आपल्या एक्स प्रोफाईलवरून काढून टाकले आहे. कमलनाथ आणि त्यांचे खासदार पुत्र हे छिंदवाडाच्या पाच दिवसाच्या दौऱ्यावर करणार होते, पण अचानक त्यांनी तो रद्द करून दिल्ली जाण्याचा निर्णय घेतला. आज दोघे दिल्ली दौऱ्यावर आहेत. कमलनाथ आणि नकुलनाथ काँग्रेस सोडतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यांच्यासोबत दहा बारा आमदार असल्याचे सांगितले जात आहे. मात्र याबाबत अधिकृत कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यांनी पक्ष सोडला तर ते कोणत्या पक्षात प्रवेश करतील याबाबतही प्रश्न कायम आहे. तर काही दिवसापूर्वीच मुंबईतील काँग्रेसचे मोठे नेते मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी भाजपचे कमळ हाती घेतले. लोकसभा निवडणुकीत होणार काँग्रेसला हा मोठा धक्का आहे. या दोन्ही नेत्यांना राज्यसभेची संधी मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर गेल्या चार पाच दशकं काँग्रेससोबत असलेली जुनी नेते मंडळी काँग्रेसची साथ सोडत आहे. यामागचे नेमके काय कारण असू शकते याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास लाईक करा. आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.